गोवंश जातीच्या जनावरांच्या कत्तलीमुळे जातीय तणाव निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण करण्यासह अन्य गुन्हे दाखल असलेल्या कुरेशी परिवारातील चौघा भावंडांसह पाच जणांना Solapur पोलीस आयुक्तालयाने दोन जिल्ह्यातून तडीपार केलंय. तर माजिद मोहम्मद हनीफ कुरेशी वय चौतीस, रफ मोहम्मद हनीफ कुरेशी वय चाळीस, अख्तर मोहम्मद हनीफ कुरेशी वय बावीस व अर्शद मोहम्मद हनीफ कुरेशी वय चोवीस आणि सिकंदर गणी शेख वय एकतीस, सर्व राहणार कुरेशी गल्ली लष्कर Solapur अशी तडीपार करण्यात आलेल्यांची नावे आहेत. या सर्वांविरुद्ध सन दोन हजार चौदा, सन दोन हजार पंधरा, सन दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या कालावधीत टोळीच्या माध्यमातून जनावरांची निर्दयतेने, क्रूरतेने वाहनात कोंबून वाहतूक करणे, गोवंशीय जनावरांच्या कत्तलीच्या अनुषंगाने सामान्य नागरिकांना शिवीगाळ, दमदाटी व मारहाण करणे यांसारखे गुन्हे दाखल असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. तर सदर बाजार पोलीस ठाण्याकडून त्यांच्याविरुद्ध तडीपार प्रस्ताव सादर करण्यात आला होता. तो पारित झाल्यावर त्यांना Solapur व धाराशिव जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले. तडीपारीनंतर सर्वांना विजापूर येथे सोडण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.